मित्रांनो नमस्कार. पाठीमागल्या दहा दिवसात ज्या आपल्याकडे दोन मादी विल्या होत्या, एका मादीला आपल्याला तीन पिल्ल, सॉरी मादीला तीन पिल्ल झालेली, एका मादीला दोन पिल्ल झालेली. त्यांचा पिल्ल जन्मलेला हा बारावा दिवस आहे. बाराव्या दिवसामध्ये खास करून आजचा व्हिडिओ बनायचं कारण की आपण पिल्लांच्या छोट्या मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे. बाबा बाराव्या दिवशी आपण त्यांना स्वतंत्र केलं आहे, दोन्ही मेंढ्या साईडला घेतलेल्या आहेत. पिल्लांना महत्वाचं टॅगिंग केलं आहे, प्रत्येक पिल्लाला टॅगिंग केलं आहे, त्याची एक ओळख तयार केलेली आहे, जेणेकरून आता इथून पुढचा जो डाटा आहे त्यांचा तो आपण स्वतंत्र मांडून ठेवणार आहे, त्याचं अनालिसिस करणार आहे, जर पंधरा दिवसाला महिन्याला वजन घेणार आहे. तसंच हे सर्व नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. आजचा बारावा दिवस आहे, टॅगिंग झालेला आहे आता आपलं. त्याच्यानंतर आता पहिलं वजन घेतोय आपण त्यांचं. पहिलं जन्मल्याच्या नंतर आपण वजन घेतलं नव्हतं किंवा घेतलं नाही. टॅगिंग केल्याच्या नंतर विशिष्ट ओळख नंबर आला त्यांना की आपण त्याच्यामध्ये वजनाची प्रोसेस चालू करतो. तर आज तारीख आहे, आज तारीख तारीख चौदा पंधरा पंधरा सात तारीख आहे. पहिलं वजन घेतोय, ह्याच्यानंतरचं वजन तुम्हाला अं, साधारणतः तीस जुलैच्या आसपास मिळेल आणि व्हिडिओ पण मिळेल. आज वजन घेऊन नोंद करून ठेवणार आहे. तसंच आईपासून त्यांना स्वतंत्र केलं आहे. एक दिवस थोडंसं ओरडणार आहेत, पण सर्वात महत्वाचं पिल्लांसाठी आजपासूनच आपण हा छोटा फीडर तिथं अडकवलेला आहे, त्याच्यामध्ये गोळी भुसा, तसंच एक छोटी गवताची पेंडी किंवा झाडपाल्याची एखादी पेंडी आपण ह्याच्यामध्ये बांधून ठेवणार आहे. आता आईकडे जाण्यासाठी, दूध पिण्यासाठी ती आज दिवसभर एक दोन दिवस सुरुवातीचे जास्त ओरडणार आहेत, त्यामुळे काळजी न करता संध्याकाळी आपण त्यांना आईपाशी पुन्हा रात्रभर. तर मित्रांनो आज सुरुवातीला आपण आता सर्व पिल्लांचं वजन करूया, वजन टिकून ठेवूया. टॅग नंबर सहित विशिष्ट ओळख क्रमांकासहित आता आपण त्यांचं वजन करणार आहे. आणि मेंढ्यांचं कशा प्रकारे नियोजन केलं ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. सुरुवातीला आधी आपण वजन करून घेऊया. आता सुरुवातीला मित्रांनो ज्या मादीला आपल्या तीन पिल्लं झालती ती दोन दिवस आधीची आहेत आणि नंतरची आहेत, त्याप्रमाणेच आपण टॅगिंग केलं आहे. एकावन्न टॅग नंबरची ही मादी पिल्लू आहे बघा, तीन मधलंच एक आहे, तिचं सुरुवातीला वजन घेऊन. चार आठशे तीन मधलं हे पिल्लू आहे जे सुरुवातीचं किंवा तीन मधलं जे नेहमी एक स्ट्रॉंग असतं ते हे आहे. टॅग नंबर एकावन्न तो होता. आता आपण घेतोय टॅग नंबर बावन्न. हे पण तीन मधलीच एक मादी आहे. ही जरा स्ट्रॉंग येईल तिच्यापेक्षाही. जास्त आहे.
पाच शंभर. ही पण तीन मधली एक मादी आहे, पाच शंभर, साधारणतः बारा दिवसाची पिल्ल आहेत. आणि हे तीन मधलं नर पिल्लू, त्या मादीला दोन मादे आणि एक नर झालेला, त्यातलं हे नर पिल्लू. हे थोडस कमी येईल वजनाला. हे आहे तीन शंभर. मित्रांनो, ही जी तीन पिल्ल होती एका मादीची, त्यांची बघा अनुक्रमे वजन बघू. त्यांचं अनुक्रमे वजन टॅग नंबर एक्कावन्नचं चार आठशे, बावन्नचं पाच शंभर आणि त्रेपन्नचं तीन शंभर असं आलं आहे. जी एका मेंढीला आपल्या दोन पिल्ल झालेली, जी खरं तर या तीन पिल्लाच्या पाठीमागची दोन दिवसाच्या आहेत, म्हणजे साधारणतः दहा दिवसा वयाची असतील ही पिल्ल. त्यातलं हे नर पिल्लू, दोन मधले एक नर पिल्लू, जे ऑलरेडी आपल्याकडे बुक झालेलं आहे नर पिल्लू कालच. त्याचं वजन बघूया. पाच आठशे, सॉरी चार आठशे, चार आठशे, दोन मधलं एक पिल्लू. आणि त्यातली ही मादी, तो दोन मधली एक त्या नराच्या बरोबरची. आताच जे आपण वजन घेतलं होतं, तीन सातशे. म्हणजे ज्या मादीला दोन पिल्ले झालते मित्रांनो, त्यातल्या पहिल्या पिल्लाचं वजन चार आठशे, दुसऱ्याचं तीन सातशे. ही दोन पिल्ल जी की ह्या तीन पिल्लाच्या पाठीमागची, हो का, ही जी आहेत ही एकाच मादीची तिन्ही पिल्ल आहेत आणि ती जी ओरडतात ते एका मादीची दोन पिल्ल आहेत. अशा प्रकारे आपण बाराव्या दिवशी सर्वांना टॅगिंग केलंय, ओळख क्रमांक दिलाय आणि वजन घेतलंय. आता ह्याच्यानंतर आपण साधारणतः एकवीस दिवसात झाल्याने पिल्लांना वॅक्सिनेशन करणार आहे, तर त्याचाही व्हिडिओ येणार आहे तुम्हाला आणि त्यावेळेस पुन्हा आपण वजन घेऊ, म्हणजे डेली किती वाढतंय, तीन मधलं पिल्लू किती वाढतंय, ही जी दोन आहेत ते पिल्लू कसं वाढतंय, डेलीची काय ग्रोथ आहे, ह्याचं सगळे डिटेल आपल्याला व्हिडिओद्वारे मिळून जाईल. ह्या बारा दिवसात म्हणसाल तुम्ही की ह्या पिल्लांचं काय नियोजन केलं, तर अजिबात कुठल्याही वेगळ्या प्रकारचं नियोजन नाही. त्यांना आईचं दूध ह्याच्या इतकं चांगलं औषध, चांगलं टॉनिक कुठलंच नाही. सुरुवातीला पाच सहा दिवस ग्राईप वॉटर त्यांना नक्की दिलं.
तसंच मेंढीला एक जपार दिलं. पण मेंढीच्या ज्यावेळेस हो का पलीकडल्या कप्प्यामध्ये तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस ह्या मेंढीला, आता ती ब्लॅकवाली मेंढी जी आहे आपली, तिला तीन पिल्लं आहेत आणि तीन पिल्लांना पुरेसं दूध उत्पादन जर तिला बनवायचं असेल तर तिला व्यवस्थित चारा नियोजन असणं गरजेचं आहे. आपल्या ह्या कप्प्यामध्ये बघू शकता तुम्ही, इथे त्यांना कुट्टी दिली जाते. मका असेल, शेवरी असेल किंवा इव्हन मेथी घासाची पण आपल्याकडे कुट्टी वापरली जाते. थोडासा झाडपाला बांधला जातो, शक्य असेल चांगला रिझल्ट येतो दूध उत्पादनाला. विण्याच्या प्रोसेसमध्ये ती जी त्यांची शारीरिक झीज झाली आहे ती भरून काढण्यासाठी द्विदल वनस्पतीचा चारा त्यांना अतिशय महत्वाचा. आपण सुबाबळ बांधतो, असं काही नाही, उंबर बांधतो, सुबाबळ बांधतो किंवा तुती तुती असेल तर तो बांधतो. वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळा असतो. पण गव्हाणीचा हा दुसरा कप्पा तुम्ही बघत असाल, ज्यामध्ये त्यांना दिवसाचा साधारणतः अर्धा किलो खुराक दिला जातो. तो खुराकामध्ये बऱ्याचशा जणांचे प्रश्न असतात की काय देता. तर मित्रांनो, सर्वात महत्वाचं खुराक देताना दुधावल्या मेंढ्यांना असू या किंवा आपल्या वजनवाढीचे पिल्लं असू या, ह्याच्यामध्ये काही गोष्टींची काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. हा जो बिझनेस आहे आपला हा मांस उत्पादनाचा आहे, दूध उत्पादनाचा नाही. त्यामुळे पिल्लांच्या खुराकामध्ये दूध, शेंगदाणा पेंड असेल, सोयाबीन असेल, हरभरा चुन्नी असेल, असे प्रोटीनयुक्त खाद्य तुमच्याकडे हमेशा ऍड पाहिजेत, शंभर टक्के दिले पाहिजेत. शेंगदाणा पेंड त्यातली त्यात बेस्ट वाढी वजन वाढीच्या पिल्लांमध्ये. तसेच मेंढ्यांनाही अंग भरून यायला, दूध निर्मिती करायला, दुधामध्ये त्यांच्या चांगल्या गुणवत्तेचे प्रोटीन असायला सुद्धा शेंगदाणा पेंड तितकीच महत्वाची आहे. कुठल्याही तेलबियाची पेंड वापरू शकता, पण त्यातली त्यात शेंगदाणा पेंडचा रिझल्ट मला आतापर्यंतच्या अनुभवानुसार चांगला आहे. त्यामुळं शेंगदाणा पेंड साधारणतः दीडशे ग्रॅम असते. दीडशे ग्रॅम भुसा असतो आपला गव्हाचा किंवा मक्याचा भुसा असला, भरडा असला तरी चालेल, आणि साधारणतः दोनशे ग्रॅम गोळी, असा टोटली अर्धा किलोचा खुराक एका मेंढीला दिवसात विभागून दोनदा दिला जातो. आत्ता सकाळचा झालेला आहे, पुन्हा आता त्यांना आपण संध्याकाळी कुठल्याही विशिष्ट टॉनिकची आवश्यकता लागत नाही. जर खाद्याचं नियोजन चांगलं असेल, खुराकाचं नियोजन चांगलं असेल आणि आपल्याला हे जर गणित डोक्यात बसलं की नाही, तर हा बिझनेस आहे हा मांस उत्पादनाचा आहे आणि मांस आणि प्रोटीन ह्यांचं म्हणजे एकदम जवळचा संबंध आहे. तर प्रोटीन आपल्याला कुठल्या चाऱ्यातून मिळते? द्विदल वनस्पतीतून जास्त प्रोटीन मिळतं. कोणत्या खुराकामधून प्रोटीन जास्त मिळते? म्हणजे मका दाणा तुम्ही म्हणसाल, चांगला, नक्कीच चांगला खुराक आहे मका दाणे, पण ते एक रिच प्रोटीन नाही. रिच प्रोटीन तुम्हाला द्विदल तेलबियाच्या ज्या पेंड आहेत त्याच्यातून मिळेल, हरभरा चुन्नी किंवा द्विदल जे छोट्या पानाचे जे कुठले धान्य असतात, कडधान्य, ज्या धान्य कडधान्याच्या दोन भाग होतात ते द्विदल मध्ये येतं आणि त्याच्यामध्ये प्रोटीन इंडेक्स हा नेहमी जास्त असतो. तर आपल्या छोट्या प्राण्यांमध्ये त्याची रिक्वायरमेंट नक्की करा. आपण किती करतो अगदी पूर्ण किंवा नुसत्या त्याच खुराकावरती पण मॅनेजमेंट होणार नाही. तर ह्याचे तीन भाग केलेले आहेत, म्हणजे शेंगदाणा पेंडचा एक भाग, गहू भुशाचा एक भाग, गहू वापरा किंवा मका वापरा, आणि गोळी पेंड. तुमच्या इकडे मिळणारी कुठल्याही चांगल्या गुणवत्तेची, चांगल्या कंपनीची तुम्ही गोळी पेंड वापरू शकता. असं काही वेगळी शेळ्या मेंढ्यांची वापरायची आवश्यकता नाही. तुमच्याकडे जे मिळेल, जी गायांमध्ये वापरतो ती वापरली तरी चांगला रिझल्ट येतो. पण एक भाग गोळीचा, एक भुशाचा आणि एक शेंगदाणा पेंडचा, तर असं नियोजन आपण त्यांच्या खुराकात असतं. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं टॉनिक दिलं जात नाही तीन किलो किंवा कुठलं औषध दिलं जात नाही. किंवा बऱ्याचशा लोकांचं मत असतं की वजन वाढीसाठी हे अमुक टॉनिक तमुक टॉनिक, तर पिल्लांमध्ये तर आईच्या दुधा इतकं नैसर्गिक कुठलंही चांगलं टॉनिक नाही, कुठलंही सप्लिमेंट नाही. प्रयत्न हा करा ह्या स्टेजमध्ये. मग आता ह्या पिल्लांचं रोजचं जे त्यांना न्यूट्रिशन लागणार आहे त्यातला नव्याण्णव टक्के भाग हा आईच्या दुधातून त्यांना येतो. त्यामुळे आईचं दूध चांगलं पोषक, चांगलं कणखर आणि आईचं दूध वाढवायचा प्रयत्न करा, ना की कुठलेही सप्लिमेंट, कुठलेही टॉनिक द्यायची काही आवश्यकता नाही. आता हे जे छोट्या छोट्या गोष्टी करतोय की असा एक छोटीशी पेंडी बांधणार आहे आपण त्यांना सुबाबळची, थोडासा खुराक ह्याच्यामध्ये ठेवलाय, तर हे त्यांच्या फक्त सवय लागण्यासाठी त्यांना, नाहीतर ह्याच्यावरती त्यांचा आता काही उदरनिर्वाह होणार नाही. साधारणतः तीन एक आठवडे त्यांचे रुमेन डेव्हलप व्हायला जातात, एक महिन्याचा कालावधी जातो, तोपर्यंत थोडंसं चघळणार, खाणार, असे काय खूप त्याच्यावरती वजन वाढ मिळणार नाही. आणि तीन आठवड्यानंतरही सत्तर ऐंशी टक्के सत्तर पंच्याहत्तर टक्के पोषण हे पिल्लांचं आईच्या दुधावरतीच अवलंबून असतं. त्यामुळं प्रयत्न हा करा, आपल्याकडे जर दोन तीन पिल्लं देणाऱ्या मेंढ्या असतील तर आईला मुबलक दूध कसं फुटेल. आता तुम्ही बघू शकता पलीकडे आमचा स्वतंत्र मेंढ्या आहेत, त्या दोनच साईडला काढलेल्या आहेत. का ह्यांना गरज आहे, ह्यांना त्या खुराकाची, ह्यांना तेवढं लक्ष पुरवण्याची गरज आहे, त्यांना त्यांच्या अंगावरती दोन दोन तीन तीन पिल्लं सांभाळायची आहेत. त्यामुळे ह्यांच्याकडे जास्तीचं लक्ष दिलं पाहिजे, जास्त चाऱ्याचं नियोजन जास्तीचं पाहिजे, जास्तीचं खुराकाचं नियोजन पाहिजे. ह्यांच्यामध्ये कितीही कमी जास्त चालतं. आता पलीकडला जो एक नंबरचा कप्पा आहे आपला, ज्यामध्ये नर दिसतोय बघा, तो तर आता ब्रीडिंग म्हणजे भरायच्या स्टेज मधल्या माद्या आहेत सगळ्या. त्यांच्यामध्येही चारा सोडून कुठल्याही प्रकारचं खुराक, औषध, टॉनिक काही दिलं जात नाही, आवश्यकताच नाही. हा जो मधला कप्पा आहे हा आपला पिल्लांचा, ह्यांच्यामध्ये सकाळ संध्याकाळ दोन टाइम खुराक असतो. आणि काही वेल्या झालेल्या मेंढ्या ज्या एवढ्या पंधरा वीस महिन्याभरात विकेल अशा निवडल्या जातात आणि पिल्लांच्या कप्प्यात ठेवल्या जातात. आणि विल्याच्या नंतर मात्र असं स्वतंत्र नियोजन असतं, पिल्लांचं वेगळं, माद्यांचं वेगळं, आणि विशेष लक्ष त्यांच्याकडे पुरवलं जातं. साधारणतः दोन महिन्यापर्यंत माद्या आपल्या ह्या विशेष अशा देखरेखीत, अशा मॅनेजमेंटमध्ये राहणार आहेत. तेव्हा आपल्याला जो वजनाचा रेशिओ अपेक्षित आहे तो मिळवला जातो. चला तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये मिळूया, ज्यावेळेस त्यांचं आपण वॅक्सिनेशन करणार आहे. ही सिरीज नक्की आठवणीने लक्षपूर्वक बघा. पिल्लं जन्मल्यापासून ते विक्री योग्य होईपर्यंत काय काय नियोजन, कुठलं औषध, हे सगळे कन्फ्युजन तुमचे दूर होतील. कशा प्रकारे माझ्याकडे ही पिल्लं मोठी केली जातात, कशा प्रकारे विकली जातात. तर सांगायची खास गोष्ट आहे की ही ह्यातल्या तीन माद्या आहेत, त्या तिन्ही माद्या बुकिंग आहेत आणि एक नर ही बुक आहे.
मागणी चांगली आहे. आता लक्ष देऊन ह्यांना मुक्त करण्याकडे आपण हे करू. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.